हुपरी नगरपरिषदचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. हुपरी नगरपरिषदमधील कर्मचारी व अधिकारी यांनी बेमुदत काम बंद आंदोलन एकोणतीस ऑगस्टपासून चालू केलंय. या आंदोलनाचा परिणाम नगरपरिषदच्या दैनंदिन कामकाजावर होताना दिसतोय. अनेक विकास कामे व सर्वसामान्य नागरिकांची कामे खोळंबली आहेत. याची दखल शासनाने घेणं गरजेचं आहे. आज या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे.
पेन्शन योजना लागू करा, सरसकट समावेशन करा, कोषागारातून पगार मिळावा अशा मागण्यांचं निवेदन आंदोलकांनी शासनाला दिलं. या आंदोलनामुळे नगरपालिका कामकाजावर परिणाम होत असल्यानं मार्ग काढून आंदोलन थांबवण्याची गरज असल्याचं मत शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांनी व्यक्त केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी नगरपरिषद मुख्याधिकारी अजय नरळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रतापराव जाधव, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, अशोकराव खाडे, अधिकारी क्षितिज देसाई, रामचंद्र मुधाळे, प्रदीप देसाई तराळ, महिला अधिकारी व कर्मचारी या संपामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन शासनाचं लक्ष वेधलंय. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.